नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चटपटीत असे दडपे पोहे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी अतिशय बेस्ट ऑप्शन आहे आणि घरात आहे त्या साहित्यामध्ये अतिशय झटपट असे दडपे पोहे आपण बनवू शकतो. मुलांना देखील हे खूप आवडतील, तुम्ही नक्की ट्राय करा. तर सर्वात आधी तर आपण ह्यासाठी कुठलं कुठलं साहित्य लागतं ते बघूया. तर ह्यासाठी मी घेतलेलं आहे नारळ पाणी, कांदा, हिरवी मिरची, लिंबू, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा चव, साखर आणि मीठ. आणि हे आहे पातळ पोहे. तर नारळ फोडल्यानंतर त्याच्या आत जे पाणी निघतं त्याच पाण्याने हे पोहे थोडेसे ओलसर करून घ्यायचे आहेत. ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे. आणि ह्या पद्धतीने सगळ्या पोह्याला पाणी कसं लागेल हे बघायचं आहे. तर मी बाउलमध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही एका पसरट भांड्यात देखील घेऊ शकता. आता हा ओला नारळाचा चव आहे तो ह्या पोह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हा आहे बारीक चिरलेला कांदा, तर हा सगळा नाही टाकायचा, थोडासा गार्निशिंगसाठी ठेवायचा आहे. कांदा शक्यतो जितकं होईल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. तर ह्या कांद्यामुळे नारळाच्या चव आणि पाण्यामुळे याला छान ओलसरपणा येतो. आता घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मूळतः ही कोकणी डिश आहे, खायला खूप मस्त लागते. आता अर्ध लिंबू ह्या पोह्यामध्ये असं पिळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट लिंबाचा रस देखील घालू शकता. आता चवीपुरती साखर घातलेली आहे आणि हे आहे चवीपुरतं मीठ. आणि हे सगळं आता छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून नारळाचा चव आणि नारळाचं पाणी ह्या पोह्यामध्ये छान मुरल्या जाईल. त्याच्यामुळे पोह्याला खूप छान चव येते. तर तुम्ही चमच्याच्या ऐवजी हाताने जर मिक्स केलं तर हे व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यामुळे हाताच्या साहाय्याने हे सगळं साहित्य छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर छान चटपटीत हे दडपे पोहे खायला खूप मस्त लागतात आणि बाहेरचं काही देण्यापेक्षा ह्या सीझनमध्ये हे हेल्दी देखील आहेत. तर 10 मिनिटानंतर हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे सगळं एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मैत्रिणींनो, हे दडपे पोहे तुम्ही देखील नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हे पोहे नक्की आवडतील.
तर आता आपण करून घेणार आहोत तडका. ह्याच्यासाठी मी तेल घालून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. आता याच्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान फुलू द्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चमचाभर जिरं आणि थोडीशी हळद. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळदीमुळे कलर छान येतो. आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता ही हिरवी मिरची छान तळून घ्यायची आहे आणि नंतर ह्या पोह्यावर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आता मी शेंगादाणे तळून घालणार आहे. यासाठी मी तडका पॅनमध्ये तेल गरम केलं आहे आणि याच्यामध्ये शेंगादाणे घातलेले आहेत. शेंगादाणे छान मस्त तळून घ्यायचे आहेत खरपूस होईपर्यंत आणि नंतर ह्या दडप्या पोह्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये डाळव्याचा वापर देखील करू शकता. आता हे तळलेले शेंगादाणे देखील ह्या दडप्या पोह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि दडपे पोहे करताना शक्यतोवर पातळ पोह्याचा वापर करायचा, म्हणजे हे पोहे अजून छान लागतील. उन्हाळ्यामध्ये काहीतरी असं चटपटीत वगैरे खावंसं वाटतं, तर त्याच्यासाठी ही डिश अगदी मस्त ऑप्शन आहे. आणि मुलांना देखील पाहिजे असतं, मम्मी काहीतरी खायला दे खायला दे, तेव्हा तुम्ही मुलांना हे करून देऊ शकता. आता डाळिंबाचे दाणे याच्यामध्ये घालायचे आहेत. हे देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर माझ्या घरात अवेलेबल होते म्हणून मी घातले, तुमच्याकडे नसतील नाही घातले तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे दडपे पोहे मस्तपैकी सर्व करून घेणार आहोत. तुमच्या देखील तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल तर दडपे पोहे नक्की बनवा. कसे वाटले ते कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. तर दडपे पोहे कसे झाले हे सांगायला मात्र विसरू नका.